ऐक.
दादू उरक पटकन, र- माती काढू नको तिथली.
ही करतो कसं बघा. काय वाटलं ना मला ते मला माझी.
ते टेलर मध्ये भरलेली खाली वत माती.
थांब ना दहा मिनिटात.
खाली वत टेलर मध्ये भरलेली माती.
आता उठतो, थांब आता. एवढी माती, एवढी माती इकडं. ही माती आहे ना, तिथं उठून ही माती इकडं उठते हे उठ.
मला काय सांगू नको, पटकन वत.
थांब आता बघू दे. इकडे टाकायची माती.
कुठं टाकायची?
इथं टाकत वर वर इथं आणायची, टाकत परत जायची. म्हणून मिस्टर काम सांगलं.
हम्म, उरक पटापट, चल. चल, थोडा वेळ अभ्यास करतो म्हणलेला ना मगाशी तुला.
आता थांब. थांब करतो.
हा.
ती इथे पोटली ना दहा मिनिटात. ती ती वाळू थोडं, ते चिखल वाळू दे. मला टाकतो. चिखल वाढला ना काय होते ना, होते वाळ वाळू तर चिकट चिकट.
तुझी कधी दहा मिनिटं व्हायची?
होते.
ती पटकन खाली वत आणि चल अभ्यास करूया थोडा.
आता काय करतो, थांबा. टाकतो आता.
हम्म, चल उरक पटकन, हात धुवून ये स्वच्छ. ती माती वत आधी.
कुठली?
टेलर मध्ये भरलेली माती वत.
चिकट चिकट ते म्हणून लावते म्हणून.
अजून मग पाणी ओतलं का खाली?
नाही.
हा.
चिकट ते केलं का?
हा. ती उरक.
हो, आ- असं उत्तर पण ते इथं उत्तर परत तशी मागं होतं जात ते म्हणतो
पटपट उरक.
हम्म, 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 हम्म. ते होतं ते. आता उद्या काम करणार आहे वाटत असं.